हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? लवकर लवकर माझ्या लाईव्हला जॉईन व्हा. आणि मी खूप दिवसानंतर लाईव्ह आले आहे आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. लवकर लवकर जॉईन व्हा, अजून कोणी जॉईन झालं नाही आहे. आणि आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. लवकर लवकर जॉईन व्हा माझ्या लाईव्हमध्ये. अजून भरपूर जण जॉईन नाही झाले, कारण की मी असं अजून एवढी फेमस नाही झालेली ना. <laughs> इथं शून्य शून्य दिसत आहे, एक जण तरी या. आणि आम्ही सगळे नाही का आज केंद्रात जाणार होतो, पण कॅन्सल झालं. खूप वेळ झाला, आम्हाला उशीर झाला, त्याच्यामुळे आम्ही केंद्रात गेलो नाही. नाही तर आम्ही आता केंद्रात जाणार होतो. एक जण जॉईन झाला आहे लाईव्हला. आणि मी नाही का आता 12th स्टँडर्डमध्ये, त्याच्यामुळे नाही का मला आता जादा असे व्हिडिओ ब्लॉग्स बनवते आहे ना, लय व्हिडिओ आहे ना, म्हणून मी जास्तीत जास्त Shorts टाकण्याचा प्रयत्न करते. Shorts व्हिडिओ जादा येणार आहे यूट्यूबवर आता माझे. आलेच मी 5 मिनटं. सॉरी, मी तुम्हाला लेट केलं. आणि मम्मीने मला थोडंसं काम होतं म्हणून मम्मीने बोलवलं होतं. आणि मी तुम्हाला म्हणत होते की मी आता आहे 12th स्टँडर्डमध्ये आणि मला 12th स्टँडर्डचा इतका अभ्यास आहे, इतका काय सांगू तुम्हाला, किती केलं तरी होतच नाही. आणि जे जे 12th स्टँडर्डमध्ये गर्ल्स असतील त्यांना माहितीच असते की किती अभ्यास असतो. थांबा. आणि जे कोणी पण 12th स्टँडर्डमध्ये असतील त्यांना माहितीच आहे किती अभ्यास असतो, किती केलं तरी होतच नाही शेवटपर्यंत पूर्ण. आणि मलाच काय ना आता काय करावं म्हणून माझा एवढा अभ्यास असतो, त्याच्यामुळे नाही का जादा व्हिडिओ पण बनवता येत नाही. म्हणून मी जास्तीत जास्त Shorts टाकण्याचा प्रयत्न करते आणि जास्तीत जास्त आठवड्यातून एकदा दोनदा लाईव्ह येत जाणार आहे. तर नक्की माझ्या लाईव्हला जॉईन होत जा तुम्ही सगळे.
आणि मी आता खूप म्हणजे असं माझं नवीन नवीनच यूट्यूब चॅनल आहे म्हणून मला नाही का असं नीट बोलता येईना, असं थोडं गुतत गुतत बोलते. प्लीज इग्नोर करा, मला सपोर्ट करा. आणि आज मी तुम्हाला दाखवायला खूप साऱ्या माझ्या गोष्टी आणल्या आहेत जे म्हणजे मला करायला आवडतात, माझ्या भावाला करायला आवडतात आणि मी खूप सारे आणले. तर भरपूर जण जॉईन झाले, तर मी ते गोष्टी नक्की तुम्हाला दाखवीन. आता भरपूर 13 जण जॉईन झाले, मला इतका आनंद होतोय. 13 जण जॉईन झाले. <laughs> मम्मी मला सांगते चांगली गोष्ट आहे. आणि लवकर लाईक करा ना, 13 जण जॉईन झाले, एक पण लाईक नाही. इकडं 13 आहे, व्ह्यूज मध्ये बघते, व्ह्यूज मध्ये अयो 8च झाले, नजर लागली काय. लवकर व्हा जॉईन माझ्या लाईव्ह मध्ये, कारण की मी आज दाखवाय तुमच्यासाठी खूप साऱ्या वस्तू आणल्या आहे माझ्या कॉलेजच्या, माझ्या वह्या, रायटिंग, माझी ड्रॉइंग, परत माझं पाऊच आणलंय दाखवायला. पाऊच का आणलेला बाळाने, कारण की ना ते पाऊच घ्यायची इच्छा मला खूप दिवसाची होती. मम्मीने ते शेवटी मला घेऊन दिलंय. मग ते तुम्हाला दाखवायचंय, प्लीज जॉईन व्हा ना. एक एक कमी होऊ राहिलं, एक एक जण कमी होऊ राहिलं. लवकर लवकर जॉईन व्हा ना. आणि खरं हे बघा, हे इयरिंग्स तुम्हाला कसे वाटते नक्की कमेंट करून सांगा.
तुझ्यात काय नवीन वाटते चेंज?
आणि खरं हा माझ्यात नवीन चेंज काय वाटते तुम्हाला ते पण कमेंट करून सांगा. हे बघा,
गेस करायला आधी.
गेस करा लवकर, माझ्यामध्ये काय नवीन चेंज दिसतोय तुम्हाला नक्की गेस करा, करा गेस करा. <laughs> गेस करा माझ्यामध्ये काय चेंज दिसतोय तुम्हाला, लवकर कमेंट करून सांगा माझ्यामध्ये काय चेंज दिसतोय तुम्हाला, सांगा ना. हे बघा काय चेंज दिसतोय का तुम्हाला? जर कोणी कमेंट केली तर मी नक्की सांगेल माझ्यामध्ये काय चेंज झालाय. आणि गेस करा, मी बघते कोणाला बरोबर गेस करता येतंय. करा लवकर. आणि लाईक कोणीच केलं नाही, प्लीज लाईक करा ना, लाईक करा लाईक. मीच बोर होऊ राहिले, कोणीच जॉईंट व्हायना, कोणीच माझ्याशी गप्पा मारत नाही. मी लाईव्हला आले काय कोणीतरी माझ्याशी गप्पा मारावं म्हणून. लवकर लवकर कमेंट करा. मी अहिल्यानगरमध्ये राहते. मी अहिल्यानगरमध्ये राहते. पहिले अहमदनगर होतं, आता ते चेंज होऊन अहिल्यानगर झालंय. आणि मी थोडं गुतत गुतत बोलते, प्लीज इग्नोर करा.
आणि तुम्ही अजून थोडे वेळ जॉईन व्हा. मी तुम्हाला नाही का मी खूप साऱ्या वस्तू आणल्या दाखवायला, ते साईडलाच ठेवल्या आहे. मी तुम्हाला दाखवीन, पण मग त्याच्यासाठी तुम्हाला लवकर लाईक करावं लागेल, कमेंट करावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी चेंज काय झाले ते सांगावं लागेल. माझ्यामध्ये काय चेंज दिसते तुम्हाला. करा लवकर कमेंट्स. आतापर्यंत एकच कमेंट आली. आणि लाईक पण करा, <laughs> लाईक करा. आणि ते नाही का मोठे मोठे युट्यूबर्स असते ना, त्यांनी असं केलं इथं सिम्बॉल येतं लाईकचं, पण मला येईनाच. मी पण मोठी झालं, माझं चॅनल मोठं झालं, मग मला पण येईल. ते असं केलं इथं हार्ट्स येतं, माझ्या ह्याच्यावर नाही येत. लवकर मला सपोर्ट करा, म्हणजे माझ्या ह्याच्यावर पण येईन. असं मोठे मोठे युट्यूबर्स असते ना, त्यांचे लाईव्ह बघितले ना, तर त्यांनी असं केलं इथं असं चित्र येतं लाईकचं, मला येतच नाही. लवकर लवकर जॉईंट व्हा. कमी होऊ राहिले परत जास्त होऊ राहिले. कमेंट्स करा ना तुम्ही, कमेंट्स करा, माझ्याशी गप्पा मारा. आणि खरं मी तुम्हाला सांगत होते इयरिंग्सचं, तर हे बघा हे इयरिंग्स आहे आणि हे मी कुठून घेतले आहे, तर आमच्या इथे डिस्नी पार्क म्हणून खूप मोठा असं जत्रा टाईप मेळा आला होता, फनफेअर होता हा.
फनफेअर फनफेअर.
आमच्या इथे नाही का डिस्नी पार्क म्हणून खूप मोठा फनफेअर आला, तिथे खूप सारी शॉपिंग केली. तिथे मी हे कानातले घेतले आणि तो ब्लॉग तर माझा बघत असेल तर मम्मीच्या चॅनलवर जाऊन बघा. आणि मम्मीच्या यूट्यूबचं चॅनलचं नाव आहे शिवन्या मॉम्स, नक्की जाऊन बघा. त्याच्यावर मम्मीने व्हिडिओ अजून टाकला नाही, एक दोन दिवसांनी टाका, मग तुम्ही बघा. आणि खूप भारी आम्ही राईड्स पण खेळलो. परत तिथलचे गेम्स असतात ना, बंदुकीने फुगे फोडायचे, परत ते गिफ्ट्स असतं, लकी चान्स नाही का, आपलं लक लागलं तर मग चांगलं गिफ्ट्स भेटतं, ते पण असतं. तर ते आम्ही खूप खेळलो, पण आम्हाला काहीच भेटलं नाही. आणि ते जाऊन बघा, तुम्हाला मम्मी म्हणजे मम्मीने बनवलं होतं व्लॉग, तुम्हाला नक्की बघायला भेटेल. मी याच्यावर टाकलं असतं पण मला टाईमच भेटत नाही म्हणून <laughs> सगळे परत शून्य झाले. मी एवढी खराब बोलते का? कोणीच जॉईन नाही. लवकर लवकर जॉईन व्हा. जर तुम्हाला गेस करायचं नसेल तर मग मी सांगून देते माझ्या मधलं चेंज. एकच जण आहे परत. मी माझ्यासाठी मी भरपूर अशा गोष्टी आणल्या तुम्हाला दाखवायला, पण जर तुम्हाला ते बघायचे असतील तर लवकर लवकर जॉईन व्हा. आता ही मी शेवटची गोष्ट सांगते. मी आलेच, बाय. बघत बसा माग खिडकीला.
तर मी आता तुम्हाला सगळ्यांना म्हणते लवकर लवकर जॉईंट व्हा, कोणी जॉईंट होत नाही आहे म्हणून मी आता टेन्शनमध्ये. जर कोणी जॉईन होणार नाही तर मी पण काहीच बोलणार नाही. मला अशीच झोप लागायला बसली बसल्या बसल्याच. आता मागं चांगले 13 झाले ते लाईव्हला जॉईंट, आता परत 2 वाढले. आता जर 10 जरी लाईव्हला जॉईंट झाले ना तर मग मी तुम्हाला दाखवेल मी काय आणलं आहे. तर मी आता वेट करते. मी बोर होऊ राहिले, कोणी जॉईंट होईना. झाले 4 जण झाले, अजून 6 जण जर जॉईंट झाले लाईव्हला तर मी खूप साऱ्या वस्तू आणल्या आहे तुम्हाला दाखवायला. नक्की दाखवेन. मी माझी डायरी पण आणली आहे, तर मी तुम्हाला डायरीमध्ये काय लिहिलं आहे ते पण दाखविते. मी आता वेट करते थोड्या वेळ, जर बघू कोणी झालं जॉईन तरच दाखवीन, जर नाही झालं तर मग पुढच्या लाईव्हपर्यंत मला वेट करावं लागेल, मग मी पुढच्या लाईव्हला तुम्हाला दाखवेल. आणि तुम्ही कोणी सांगितलंच नाही मला कमेंट करून माझ्यामध्ये काय चेंज दिसतोय तुम्हाला. मला आता झोप लागू राहिली, कोणी जॉईंट होईना का दुपारी सगळे झोपले म्हणून कोणी जॉईंट होत नाही काय. मला आता हे वास वाटतं, ह्या उशीला घेऊन असं झोपून घ्यावा.
कमी होऊ राहिले सगळे, वाढायची जागी. तर लवकर लवकर जॉईन व्हा, कमेंट्स करा मला, मग मी तुमच्याशी गप्पा मारते. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर ते पण विचारा.
अहिल्यानगरमधून कोण कोण विचार
आणि आता मला जे जॉईन झाले त्याच्यामध्ये अहिल्यानगरमधून कोण कोण आहे ते पण कमेंट करून सांगा.
तुम्ही कोणत्या शहरातून बघता ते मला तुमच्या म्हणजे आपला व्हिडिओ कुठं जातो तुझा?
हां, आणि तुम्ही जे जे जॉईन झाले ना, तुम्ही ते कोणत्या शहरात तुम्हाला बघते ते पण सांगा कमेंट करून, म्हणजे मला तरी कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत गेला आहे, कुठपर्यंत गेला आहे. मला आता नाही का झोप येऊ राहिली.
तो बघला.
<laughs> कोणीच जॉईन होईना. आणि मम्मी, माझा भाऊ, पप्पा तर गेले कामावर, मम्मी आणि माझा भाऊ आम्ही घरीच आहे आणि सगळे इथंच आहे आसपास माझ्यासोबत. फक्त तुम्हीच जॉईन होईना, तुम्ही पण या. आता तर होईनाच, सगळेच कट झाले परत. मला असं वाटतं आज झोपावा. तुम्ही लवकर लवकर जॉईन व्हा, मी तर म्हणते कालच 5 मिनिटात. लवकर लवकर माझ्या लाईव्हला सगळे जॉईन व्हा. <laughs> मी आले आले तेच बोलू राहिले, कारण की भरपूर जण जॉईन झालेली नाही. मग कारण की मी ज्या वस्तू आणल्या मला ते दाखवायचे आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना काय सांगायचं होतं की मी ड्रॉइंग्स काढले आहे भरपूर सारे, मला त्या ड्रॉइंग्स पण दाखवायचे आहे तुम्हाला. आणि मला काही बोलावं ते सुचना आता, कोणीच जॉईंट व्हायना.
उद्या दीदी तू कॉलेजला कशी जाणार आहे? सायकलवर ना?
हा, आणि मला नाही का सकाळचं कॉलेज असतं, सकाळी 7ला जाते आणि दुपारी नाही का कधी 1ला येते, कधी 12ला येते, फिक्स टायमिंग नसतो. एखाद्या वेळेस मला पप्पा घेऊन जाते, नाही तर सायकलीवर जाते, गाडीवर जाते एकटी मी.
अजून सायकलवर?
अजून सायकलीवर गेले नाही आहे, पण मम्मी म्हणते की तू उद्या जा सायकलीवर, तर बघू जाते मी एक दिवस जाऊन. लय लांब पण नाही माझं इथून कॉलेज. आणि तुम्ही सायकलीवर गेले तर मग मी तुम्हाला पण दाखवेल तो व्लॉग बनवून. आता मी तुम्हाला दाखविते मी काय काय आणलंय. दाखवू का ग?
10 झाले का जॉईन भरपूर?
बहिणाच कोणी जाऊन दे ना.
नाही थांब थोडा वेळ.
लवकर लवकर जॉईंट व्हा सगळेजण, मग मी तुम्हाला दाखवते.
होत आहेत भरपूर होत आहे, हळूहळू वाढत. कमेंट करा म्हणायचं, लाईक करा.
कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळं करा.
आधी लाईक करा. लाईक नाही ना केलेला.
हा ना, लाईक कोणीच नाही केलं.
लाईकला आता पैसे लागत आहेत का?
<laughs> लाईक तुम्हाला लाईक करायला काही पैसे लागते का? मी तुम्हाला म्हणजे एक लाईकचे 100 रुपये नाही तर 200 रुपये घेते का? बिना पैशाचेच तुम्हाला लाईक करायला भेटते, तर करा ना लाईक प्लीज. मला तर झोप येऊ राहिली. आणि हे आहे आमचं बेडरूम. ते तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला निम्मच दिसत असेल. आणि हे बघा, मम्मीने नवीनच कुशन आणले, कुशनच्या खोईन ते आणले. कशा वाटतं ते पण कमेंट करून सांगा. तर मी आता सध्या ह्या लाईव्हमध्ये एक दोन वस्तू दाखवते, बाकीच्या लाईव्हमध्ये दुसऱ्या लाईव्हमध्ये बाकीच्या वस्तू दाखवेन तुम्हाला. तर मी सगळ्यात पहिले माझी डायरी दाखवू का? माझ्या डायरीमध्ये मी खूप सारं काही काही लिहिलं आहे.